एक खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना एकच निवे निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थी बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून एकाच दहा कोटी या प्र लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत बघा एकनाथ संभाजी शिंदे साहेब जे आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे. तर बघा, सर्व ताईंना हे पैसे जमा झाले. काल तुम्हाला सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा झाले आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला हे पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर आताची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळते, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता पुढे तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा एकाच दहा कोटी एक पॉईंट दहा कोटी महिलांना हे पैसे लाभार्थी महिलांना मिळालेले आहेत. तर जानेवारी महिन्याचा जो सन्मान निधी आहे, जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला मिळालेला आहे आणि चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत बघा बहुतेक महिलांना मिळाले आहे. आता आज सव्वीस जानेवारी आहे, तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे आजपर्यंत ज्या उर्वरित महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत त्यांना पण खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी खुशखबर आले. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तसेच पुढे बघा ताईंनो, शिंदे साहेबांची मोठी घोषणा आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आलेले आहे. तर बहीण लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे बघा. तर संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत राहा. ठीक आहे, तसेच बघा, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही योजना अशीच सुरू राहणार आहे, त्यात अजिबात खंड पडणार नाही. त्यानंतर दर महिन्याला लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो पंधराशे एकवीसशे असा मिळत राहील बघा. त्यामुळे हप्ता जो आहे तो मिळत राहील असं स्पष्ट केलेले आहे, शिंदे साहेबांनी स्पष्ट केलेले आहे. बघू शकता त्यांनी माहिती आपल्याला दिलेली आहे.
तसेच बघा, ज्या उर्वरित बहिणी आहेत त्यांना, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही योजना अशीच सुरू राहणार आहे, अजिबात खंड पडू दिला जाणार नाही. तर असे स्पष्ट माहिती आपल्याला, त्यामुळे बघा सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे. सर्व माता बहिणींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. हे तुमचे डी बी टी आहे, बँक अकाउंट जे आहे ते बँक अकाउंट डी बी टी आहे, तर ते तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, अन्यथा जमा होणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहेत. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत बघा, कारण सर्वांना आता पुढे एकवीसशेचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. पंधराशेचा जर तुम्हाला मिळालाच आहे, परंतु तुम्हाला एकवीसशेसुद्धा लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा ताईंनो. तर लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पण मिळणार आहे. आता तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जो आहे ते नियोजन सुरू झालेलं आहे की पंधराशे रुपये तुम्हाला द्यायचे आहेत. ठीक आहे. तसेच आता एक पॉईंट दहा कोटी जे महिला आहेत, एक पॉईंट दहा कोटी महिलांना हा लाभ मिळालेला आहे. ठीक आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी बिग न्यूज आहे, आनंदाची अपडेट आहे. सर्व माता बहिणींना आता टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे मिळालेले आहेत. बघा तुम्हाला सांगतो मी, जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळालेला आता पंधराशे रुपये, डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळालेला होता पंधराशे, आता फेब्रुवारीचा तुम्हाला सुद्धा पंधराशे, तर असे टोटल बहिणींना पंचेचाळीसशे रुपये जमा झालेले होणार आहेत बघा. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये आले, बाकी जिल्ह्यांमध्ये का आले नाही, तर सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहे टप्प्याटप्प्यानुसार. त्यामुळे तुम्ही कोण कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला हे पैसे येणार आहेत किंवा नाही येणार आहेत. तर ही सर्वात मोठी न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्वांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे या व्हिडिओला, जास्तीत जास्त तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन लेटेस्ट आणि सर्वात लेटेस्ट न्यूज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देत असतो. ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.